माँसाहेब जिजाऊ जन्मस्थळासमोरील मागील अनेक वर्षापासून जी झाडे लावली होती, सुंदर असं गार्डन तयार झालं होतं, ते आज पुरातत्व विभागाने नष्ट केलं. बेसुमार झाडांची कत्तल केली. एकीकडे शासन झाडे लावा म्हणते आणि दुसरीकडे बेसुमार झाडे तोडले जातात, याचा निषेध या ठिकाणी करण्यात आला. तसेच मोती तलाव भिंतीवरील झाडे तोडण्याची मागणी मागील अनेक वर्षापासून होत असताना पुरातत्व विभाग त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे ती भिंत नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. एकीकडे ज्यामुळे ऐतिहासिक वास्तूला सौंदर्य निर्माण होतं, त्या झाडांची कत्तल या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याची तात्काळ चौकशी व्हावी व दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी sindkhedraja येथील नागरिकांनी केली आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी देऊळगाव राजा प्रतिनिधी गणेश मुंडे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आज माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळासमोरील मागील 20-25 वर्षापासून लावलेले पामचे झाडं आज निर्दयपणे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोडून टाकले. एकीकडे शासन म्हणतं की झाडे लावा, झाडे जगवा आणि एकीकडे या झाडाची कत्तल करण्यात आलेली आहे. बेशुमार कत्तल या ठिकाणी झालेली आहे. मागील अनेक वर्षापासून लावलेली ही शोभनीय झाडं या लोकांनी तोडून टाकलेली आहे आणि आमचा हा राजवाडा अत्यंत भकास करून टाकलेला आहे या ठिकाणी. आणि दुसरीकडं मोती तलाव म्हणून या ठिकाणी मोठं ऐतिहासिक असा तलाव आहे आणि त्या तलावावरती अनेक वर्ष, हजारो, मागील अनेक वर्षापासून त्या ठिकाणी त्या भिंतीवरती झाडं उगलेले आहे. आम्ही अनेक आंदोलनं केले या ठिकाणी. सुप्रियाताई सुळे उपमुख्यमंत्री असताना अजितदादा पवार येऊन गेले. आम्ही त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली की या भिंतीवरली झाडं तोडा, तर ती झाडं तोडण्यासाठी पुरातत्व विभागाला वेळ नाही. आणि या ठिकाणी ज्या झाडांमुळे ज्या राजवाड्याला शोभा होती ते झाडं तोडले आणि ज्याच्यामुळं त्या ऐतिहासिक स्थळांना विजा पोहोचत आहे ते झाडं तसेच ठेवलेले आहे. असा हा दुटप्पीपणा पुरातत्व विभाग का करत आहे? का आमचा जिजाऊंचा राजवाडा भकास केला, असा प्रश्न संबंध sindkhedraja शहरातील लोकांना पडलेला आहे. पण आता उर्वरित झाडं जर या विभागाने जर तोडली तर हे गाव बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ही शासनाने याची दखल घ्यावी.